रावेर तालुक्यातील मध्य प्रदेश आणि खानदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाघोड येथील श्री सत सीताराम मुंजोबा महाराजांच्या दोनशे वर्षांची परंपरा असलेल्या यात्रोत्सवाला भव्य सुरुवात झाली आहे. माघ शुद्ध प्रतिपदेपासून सुरू झालेल्या या यात्रेसाठी पहिल्याच दिवशी भाविकांनी मोठी गर्दी केली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघालाय. मध्य प्रदेश आणि खानदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाघोड येथील श्री सीताराम मुंजोबा महाराजांच्या यात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. सुमारे दोनशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या यात्रोत्सवात दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी दाखल होतात. मध्य रेल्वेच्या लोहमार्गालगत असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली श्री सीताराम मुंजोबा महाराजांचे प्राचीन देवस्थान आहे. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून या ठिकाणाची ख्याती आहे. श्री क्षेत्र काशी व रावेर परिसरातील भाविकांना लहान बालकाच्या रूपात घोंगडी पांघरून महाराजांनी दर्शन दिल्याची आख्यायिका आहे. यात्रेचा मुख्य दिवस माघ शुद्ध प्रतिपदेनंतर येणारा दुसरा सोमवार असून या दिवशी हजारो भाविक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. माघ शुद्ध प्रतिपदेपासून माघ शुक्ल पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या पंधरवाड्यात दररोज भाविकांचा ओघ सुरू असतो. सकाळी आणि सायंकाळी दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागतात. यात्रोत्सवाच्या काळात ग्रामपंचायत पदाधिकारी, महसूल प्रशासन, रेल्वे सुरक्षा दल आणि रावेर पोलीस प्रशासन यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा अनोखा संगम असलेला श्री सीताराम मुंजोबा महाराजांचा यात्रोत्सव माघ शुक्ल पौर्णिमेपर्यंत सुरू राहणार असून भाविकांकरिता प्रशासनाकडनं सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.